पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय समीकरणे वेगाने बदलू लागली आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षासह शिवसेनेला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला असून पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधील शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार करुणा नाईक यांच्यासह माजी सरपंच आणि अनेक दिग्गज पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षांतरामुळे पनवेलमध्ये भाजपची ताकद अधिक वाढली असून विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधील शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार करुणा नाईक, आसुडगावचे माजी सरपंच नंदकुमार नाईक, माजी सरपंच विजय भोपी, माजी नगरसेवक सुनील नाईक, शिवसेनेचे तोंडरेचे उपशहर प्रमुख हरेश पाटील, उपशाखा प्रमुख वासुदेव पाटील, सुशांत नाईक, नरेंद्र नाईक, तेजस गाडगे यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्व प्रवेशकर्त्यांचे आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी भाजपमध्ये स्वागत केले. तसेच पनवेलच्या विकासासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवून हे सर्व नेते भाजपमध्ये सामील झाले आहेत. त्यांच्या अनुभवाचा फायदा पक्षाला नक्कीच होईल असे सांगितले. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या पक्षांतरामुळे शेका पक्ष आणि शिवसेनेच्या गोटात चिंतेचे वातावरण आहे. प्रभाग 9 मध्ये शेका पक्षाच्या उमेदवारानेच भाजपमध्ये प्रवेश केल्याने या प्रभागातील लढत आता आणखी सोपी झाली आहे. आसुडगाव आणि परिसरातील जुन्या जाणत्या नेत्यांनी भाजपची वाट धरल्याने महायुतीचे पारडे जड झाले आहे. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस तथा नवनिर्वाचित नगरसेवक नितीन पाटील, भाजपचे प्रभाग क्रमांक 9चे उमेदवार शशिकांत शेळके, प्रतिभा भोईर, महादेव मधे, प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार कृष्णा पाटील, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, शंकुनाथ भोईर, सुरेश भोईर, महेश पाटील, अमर उलवेकर, निलेश भोईर, संजोत शेळके यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आपल्या संपूर्ण परिसरामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काम करतायत, सबका साथ सबका विकास या सूत्राच्या अनुसार हे काम सर्वत्र सुरू आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीवरती लोकांचा विश्वास दिवसेंदिवस वाढतोय. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीवरती कार्यकर्त्यांचाही विश्वास वाढत चाललेला आहे. भाजपचे कार्यकर्त्यांना विश्वास आहेच, पण त्याचबरोबरीनं इतर पक्षातल्याही कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना लोक सांगतायत की तुम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर जा, कारण भाजपच्या माध्यमातून देशाचा विकास होतोय, महाराष्ट्राचा विकास होतोय, आमचा विकास होतोय. आणि मग अशा वेळेला जो भाजपच्या बाजूनी नाही त्याला भाजपच्या बाजूनी कसं वळवता येईल या दृष्टिकोनातून प्रत्येकाचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की आज या प्रयत्नामध्ये अधिकाधिक भर पडत चालली आहे. आपल्या पनवेलचे नगरपालिका ज्या वेळेला होती त्या नगरपालिकेतले माझे सहकारी, मी नगराध्यक्ष होतो आणि त्यावेळेला माझ्यासोबत नगरसेवक असलेले सुनील नाईक हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत.
मी त्यांचं स्वागत करतो. खरं तर ते राष्ट्रवादी पक्षामध्येच होते आणि राष्ट्रवादी पक्षामधून युतीतून युतीत हे असं घेतलं जात नाही, पण त्यांनी सांगितलंय की मला गावाच्या बरोबर जायचं आहे. गाव ज्यावेळेला शेतकरी कामगार पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीकडे येतोय, त्यांचे सहकारी येत आहेत, त्यावेळेला मला भाजपपासून लांब ठेवू नका, मी तटकरे साहेबांची परवानगी काढीन. आणि मग तटकरे साहेबांची NOC आणायचं काम त्यांनी केलेलं आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की भाजपच्या या विकासाच्या प्रवाहामध्ये ते सहभागी झाले आणि म्हणूनच त्यांच्या परिवारातील नरेंद्र वसंत नाईक हे आणि त्याचबरोबर सौ करुणा नरेंद्र नाईक या आज भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी त्यांचं या निमित्तानं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. प्रभाग क्रमांक 9 क मध्ये त्यांनी पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला होता, पण पक्षावरचा दृढ विश्वास पाहून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. आम्हा सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबरीनं या ठिकाणी शिवसेनेचे उपशहर प्रमुख तोडरे गावातले हरेश पाटील यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी आपल्या सर्वांच्या बरोबर स्वागत करतो. आणि तोडरे गावाचे शिवसेना उपशाखा प्रमुख वासुदेव पाटील यांचं सुद्धा मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. तुमच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टी बळकट होईल आणि भारतीय जनता पार्टी ताकदीनं ही लोकांची सेवा करू शकेल. तुमच्याकडून ज्या तुमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या अपेक्षा आहेत त्या सुद्धा भारतीय जनता पार्टी ही निश्चितपणानं पूर्ण करेल, त्याची ग्वाही या निमित्तानं देतो.
पनवेल महानगरपालिकेची निवडणुकीची धामधूम पूर्ण सुरू आहे आणि या सगळ्या माहोलामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नितीनभाई पाटील यांनी विजयाचा श्री गणेशा केला आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये पूर्ण एवढा उत्साह निर्माण झालेला आहे. आणि त्याचबरोबर माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्याही नेतृत्वावर जे अनेक जणांचा विश्वास आहे, विरोधकांमध्ये काम करणाऱ्या विरोधी पक्षातल्या पण अनेक जणांचा विश्वास हा माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्यावर आहे. आणि त्याच्यामुळे आज आपले आसुडगावचे माजी सरपंच नंदकुमार नाईक, विजयजी भोपी, सुशांत नाईक यांनी या सगळ्या आमदार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्या सगळ्यांचं भाजपच्या परिवारामध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आपण पुढे संघटना अधिकाधिक सक्षम करण्यासाठी आपण सगळ्यांनीच मेहनत घ्यायची आहे आणि ती तुम्ही सगळ्यांनी कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.